नमस्कार, ABP माझामध्ये आपलं सर्वांचं स्वागत. सीना नदीला महापूर येऊन साधारणतः एक महिना पूर्ण झालेला आहे, परंतु महिन्यानंतर सुद्धा पुराच्या जखमा कायम आहेत. शेतकरी अद्याप संकटातच आहेत. या पूरग्रस्त आणि अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांना सरकारनं एकतीस हजार सहाशे अठ्ठावीस कोटी रुपयांचं पॅकेज जाहीर केलेलं आहे, परंतु हे पॅकेज, ही मदत त्या शेतकऱ्यांना पोहोचली आहे का? महिन्यानंतर शेतकरी या पुरातून सावरलेला आहे का? या संदर्भातील चर्चा करण्यासाठी सीनाकाठच्या पूरग्रस्त असणाऱ्या एका गावात मी सध्या उभा आहे. मला तुमचं नाव सांगा, किती नुकसान झालंय आणि काय परिस्थिती आहे?
नमस्कार, मी अक्षय चव्हाण, राहणार वाकाव. ही माझी तुम्ही बघत असाल ही माझी सीताफळाची बाग आहे. जवळजवळ अडीच एकर अडीच तीन एकरावर ते बाग आहे.
बर.
बागेमध्ये आम्ही ह्या वर्षी छाटणी करून आता तुम्ही बघताय बघा, हे फळ आलेलं आहे, हे फळ आहे सगळं.
हम्म हम्म हम्म.
काय या फळात राहिले सांगा. जवळजवळ जर आपण खर्च बघायला गेलो वार्षिक, ज्यावेळेला आम्ही खताची बागेची छाटणी करतो, खत टाकतो, गावखत याला आम्ही तीस तीस एक हजाराचा गावखत टाकला, वीस हजार रुपये माझ्या छाटणीला लेबरचे गेले, पन्नास हजार झाले.
बर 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 बर
रासायनिक खत दहा दहा हजाराचे फक्त कमीत कमी सांगतो मी, दहा दहा हजाराचा डोस एकराला पडतो, त्याचा खर्च झाला वीस तीस हजार, पन्नास आणि वीस सत्तर ऐंशी हजार रुपये.
बर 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 बर
आणि एक ट्रॅक्टरची मशागत हे खर्च म्हणलं तर लाख रुपयाच्या आसपास माझा आजपर्यंत खर्च झालाय.
बर खर्च बर बर हम्म
पण आता जर तुम्ही बघत असाल तर काय याचं काय उत्पन्न मिळणार आहे सांगा. माझी पूर्ण बाग गेली.
बर
जवळजवळ मला व्यापाऱ्यांनी ज्यावेळेला हे पूर यायचं होता, पुराच्या अगोदर ज्यावेळेला हे व्यापारी माझी बाग बघून गेले त्यावेळेला ऐंशी रुपये नव्वद रुपयाचा रेट होता किलोला ऐंशी रुपये.
हा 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 किलोला. अरे वा, बर.
तर मी म्हणतो ऐंशी सोळा साठ सत्तर रुपयाने जरी बाग गेली असती आणि दहा टनाचं म्हणलं तरी सात सहा सात लाख रुपयाचं माझं नुकसान आज झालेलं आहे ह्या कंडिशनला.
हा नुकसान. ह्या नुकसानीची काय सरकारकडून काय मदत मिळाली आहे का?
त्या मदत अशी पूर्णतः नाही. आता वडिलांच्या आणि आईच्या माझ्या नावावर वेगवेगळी शेती असल्या वडिलांच्या नावावर थोडीफार मदत आली एक वीस एक हजाराची, त्याच्या पलीकडे आणखी तर काही आलेलं नाही आहे.
बर
दहा टन माल आणि पन्नास साठ रुपये, ऐंशी नव्वद सोडून द्या, पन्नास साठ रुपये जर सरासरी पन्नास रुपये पकडलं तर पाच ते सहा लाख रुपयाचं नुकसान आहे.
बर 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 बर
मग ते नुकसान पण जाऊ द्या. त्याबरोबर आता हे झाड माझे बघा, आता हे झाड बाग येणार आहे का, हे झाड येणार आहे का सांगा.
हा हा पुढे या.
आता हे झाड गेलंय आता पूर्ण, तुम्ही बघत असाल दिसत असाल इथली झाडं सगळी गेलेत माझी.
हा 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 हा
पुराच्या पाण्यानं काय राहिलंच नाही.
हा
घरात पाणी, घरात सहा फूट पाणी, घरातलं नुकसान, फर्निचर सगळं आणि माल, गुराखाचं खायचं पेंड, भरडा, मका, शेतीचं शेतीचं बागेतनं पाणी होतं सगळं.
बर. शेतीचं बरं नुकसान झालं.
हा, अडीच एकराच्या अडीच एकरात पाणी होतं तिथं.
बरं बरं सरकारची मदत काय मिळाली आहे का?
सरकारची मदत काय आता हे जे नुकसानाच्या मानानं काय यायचं आहे सरकारचं?
बर
आणि तर सध्या सावरलेलं नाही, अं, चांगली आम्हाला म्हणावी अशी मदत नाही.
बर
पूर्ण ही ऊस बागा, विहीर आहे, माझं घर आहे तिथं समोर, पूर्ण पत्र फित्र वाहून गेलेलं आहेत.
बर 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 सरकारची मदत काय मिळाली आहे का तुम्हाला?
हा. फक्त पडगडीचं घरांचे पैसे दहा दहा हजार रुपये भेटलेत, बाकी कुठली मदत आम्हाला भेटलेली नाही.
बर, म्हणजे शेतीचं नुकसान झालेलं मदत मिळालेली नाही.
काय काही सुद्धा नाही, एक रुपया सुद्धा मदत नाही भेटलेली.
बर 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 मावशी, या पुराच्या पाण्याने किती नुकसान झालंय?
लय नुकसान झालंय आमचं. पाण्यात सगळं घर वाहून गेलंय. घरावरनं पाणी होतं, दिवाळी आम्ही केली नाही.
बर हा, ह्या पूर्ण घरात पाणी होतं.
पूर्ण पाणी होतं घरावरनं, काय सुद्धा मिळाली नाही मदत.
बर
फक्त सरपंचानेच मदत केली.
बर बर खाय प्यायचं.
हा, खाय प्यायचं तेवढं, नाहीतर काही सुद्धा नाही.
बर पूर्ण पेरूची बाग आडवी झालेली आहे आणि या बागेतलं पेरू पूर्णतः काळपट पडलेले आहेत. म्हणजे
आमची तीन एकर बाग आहे.
बर
तीन तीन एकरात ना आता काहीच निघत नाही. आम्ही कसं जगायचं?
आम्ही काय करायचं आता? इथं उत्पन्न आमचं दोन वर्ष काही निघत नाही, आता काय खायचं आम्ही?
बर.
हा, बारकी बारकी लेकरं असते ती आमची, काही नोकरीची नाही ती, काय नाही ती, करून खाणारी आहे ती. काही मिळाली नाही अजून आम्हाला कसलीच.
बर.
हा, नाही काय मिळाली अजून सुद्धा.
हा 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 हा
महिना झाला आम्ही असंच हे करतोय, घरचंच का हे करत खातोय.
बर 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 तर आताच आपण बघितलं की या महिला शेतकरी होत्या, तर यांचं किती मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. यांनी नुकसानीचे पंचनामे झालेत, अर्ज भरून दिलेत, परंतु अद्याप मदत मिळालेली नाही. सरकारनं सांगितलेलं होतं की दिवाळीच्या आधी आम्ही सर्व शेतकऱ्यांना मदत करू, परंतु अद्याप त्यांच्या खात्यावर मदत मिळालेली नाहीये. माढ्याहून गणेश लटके, ABP Majha.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.